मी मूळचा साताऱ्याचा, पण त्या काळी माझे आजोबा कामानिमित्त मुंबईत आले आणि नंतर इथे स्थायिक झाले. माझ्या वडिलांचे शिक्षण वगैरे इथेच झाले. मीही आता मुंबईतच राहतोय. दोन हजार पंधराला माझे लग्न झाले. गोष्ट तेव्हाची आहे. लग्नकार्य माझ्या गावी म्हणजे साताऱ्याला पार पडलं. माझ्या आत्याने लग्न जमवलं होतं. माझी बायको सुषमा बारामतीची. तिने एम कॉम पूर्ण केलं. स्वभावाने खूप समजूतदार आणि दिसायलाही अगदी सुंदर. गावी लग्न म्हटलं की खूप धमाल असते. माझे लग्नही अगदी धूमधडाक्यात पार पडलं. लग्नकार्यात कोणतीही अडचण, कसलेही विघ्न आले नाही. पण जेव्हा मुंबईत आलो तेव्हा फार विचित्र प्रकार घडू लागला. गावावरून येऊन अवघे काही दिवस झाले होते. माझे आईवडील काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. रविवार असल्यामुळे मला सुट्टी होती. त्यामुळे संपूर्ण दिवस मी बायकोबरोबर घालवायचा असं ठरवलं. दुपारच्या एका सिनेमा शोची तिकीटं मी आधीच काढून ठेवली होती. बायकोला सरप्राईज देणार होतो. जेवण झाल्यावर बायकोला सिनेमाचं सांगितलं आणि ती खूप खुश झाली. आम्ही तयारी केली आणि बाहेर पडणार तितक्या दारातच तिला चक्कर आली. आम्ही सोबतच निघत असल्याने मी तिच्या जवळ होतो. त्यामुळे खाली पडता पडता तिला पटकन कसेबसे सावरले. तसेच तिला हॉलमधील सोफ्यावर नेऊन झोपवलं आणि दारातूनच शेजारच्या काकूंना आवाज दिला. मी जरा घाबरलो होतो, कारण ती अगदी ठीक होती आणि चक्कर येण्यासारखं काहीच नव्हतं. शेजारचे काकाही सुट्टी असल्यामुळे घरी होते, म्हणून ते काका काकू दोघंही लगेच धावत आले. काकूंनी सुषमाच्या तोंडावर पाणी शिंपडलं, पण तरीही ती शुद्धीवर येत नव्हती. मग काका म्हणाले की एक कांदा घेऊन ये. मी किचनमध्ये धावत जाऊन कांदा घेऊन आलो. काकांनी तो कांदा फोडला व सुषमाच्या नाकावर धरला, तरीसुद्धा ती थोडी शुद्धीवर आली. कांदा इतका उग्र असतो की त्याचा वास दिल्यावर लगेच शुद्ध येते, पण तिला अजून पूर्ण शुद्ध आलीच नव्हती.
तितक्यात ती तोंडातल्या तोंडात काहीतरी बडबडू लागली, जे आम्हाला काहीच कळत नव्हतं. मला खूप काळजी वाटू लागली, म्हणून मी काकांना म्हणालो, काका, बहुतेक हिला खूप त्रास होतोय आणि ती शुद्धीवर पण येत नाहीये. मी हिला डॉक्टरांकडे घेऊन जातो. मी क्षणाचाही विलंब न करता तिला उचललं आणि माझ्या कारने जवळच्या क्लिनिकमध्ये एका डॉक्टरांकडे नेलं. त्यांनी तिला तपासलं. काही वेळाने ती शुद्धीवर आली. मी डॉक्टरांना विचारलं, सगळं काही ठीक असताना ही अचानक चक्कर येऊन बेशुद्ध का पडली डॉक्टर? त्यावर ते म्हणाले, बहुतेक तिच्या हवामानात बदल झालाय म्हणून तिला चक्कर आली असेल. मलाही तेच वाटले, कारण लग्नकार्यातली धावपळ, मग गावावरून इथे शहरात येऊन झालेला हवामान बदल, नवीन घर, नवीन माणसं, त्यामुळे असे झाले असावे असा विचार केला. आम्ही घरी आलो. सिनेमा वगैरे सगळा बेत बाजूलाच राहिला, कारण तिला आराम करणं गरजेचं होतं. रात्री जेवण झालं आणि टी व्ही पाहत असताना पुन्हा तिला बसल्या जागेवर चक्कर आली आणि ती तशी सोफ्यावर पडली. आता मात्र मी खरंच घाबरलो. पुन्हा शेजारच्या काकूंना बोलावलं. काकूंनी तिचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं, तर ती काहीतरी पुटपुटू लागली. काकांना एव्हाना वेगळा संशय येऊ लागला. ते मला म्हणाले की मी आलो लगेच. इतकं सांगून ते त्यांच्या घरी गेले आणि काही मिनिटांनी साईबाबांचा अंगारा घेऊन आले. ओम साईराम म्हणत तिच्या कपाळाला अंगारा लावला. तसे ती अचानक हातपाय झटकू लागली, जणू तिला खूप राग आला होता. मी तिचं असं वागणं पाहून हैराणच झालो. काही कळतं ना कळतं ती रागात उठली आणि मला मारायला माझ्या अंगावर धावून आली. काका काकूंनी दोघांनीही तिला कसंबसं सावरलं, पण तेवढ्यात ती पुन्हा बेशुद्ध पडली आणि शांत झाली. हा सगळा प्रकार पाहून मला काही सुचत नव्हतं. काका काकीला म्हणाले, तू जरा हिच्याजवळच थांब. त्यांनी मला खुणावलं आणि घराच्या बाहेर यायला सांगितलं. मीही त्यांच्यासोबत बाहेर गेलो तर ते मला म्हणाले, हे बघ, हा प्रकार मला काहीतरी वेगळाच वाटतोय. कदाचित हे डॉक्टरांकडून होणार नाही, बहुतेक बाहेरचं काहीतरी वाटतंय. तू काळजी करू नकोस, मला एक व्यक्ती माहीत आहे, तो सांगेल काय आहे ते. पण आता रात्री तिला नेणं बरोबर वाटत नाही. आजची रात्र जाऊ दे, उद्या सकाळीच आपण त्या व्यक्तीकडे जाऊ.
मी काकांना पाहून फक्त होकारार्थी मान हलवली. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला न बोलताच धीर दिला की सगळं काही ठीक होईल. त्यांचा खूप आधार वाटून गेला. सुषमा पुन्हा शुद्धीवर येऊ लागली. तसे कसेबसे दोन झोपेच्या गोळ्या मी तिला देऊ केल्या आणि शांत झोपवले. मी काका काकूंनाही विनंती केली की आजच्या दिवशी आमच्या घरीच झोपा, कारण घरी दुसरं कोणी नव्हतं. शिवाय काकांनी सांगितल्यापासून थोडी का होईना पण मला सुषमाची भीती वाटू लागली होती. त्या रात्री मी सतत उठून तिला पाहत होतो, काही त्रास होतोय का वगैरे, पण ती खूप शांतपणे झोपली होती. कदाचित झोपेच्या गोळ्यांचा असर होता तो. सकाळ झाली. सुषमा शांत वाटत होती. रात्रीसारखे काहीच जाणवले नाही. तिला काहीच न सांगता काकूंनी तयार केलं. आम्ही चौघही आमच्या कारने त्या व्यक्तीकडे जायला निघालो. तिला आम्ही अजिबात जाणवू दिलं नाही की काही झालंय. सांगितलेही नाही की आम्ही कुठे चाललो आहोत. आम्ही त्या व्यक्तीच्या घराकडे येऊन पोहोचलो आणि जसे ती गाडीतून खाली उतरली तसे एकदम तिचे हावभाव बदलले. ती खूप चिडली आणि रागात विचारू लागली, हं, मला नक्की कुठे घेऊन चालला आहात? तिला म्हणजे तिच्यावर जो कोणी ताबा मिळवला होता ते जे काही होतं त्याला कदाचित चाहूल लागली होती. काकांनी मला इशारा केला, कारण ती पळून जाण्याच्या तयारीत होती आणि तसेच झाले. ती त्या व्यक्तीच्या घरापासून उलट दिशेने पळू लागली. तसे काका ओरडले, अरे पकड तिला. मी झटकन तिला पकडलं. काकांनी आणि मी दोघांनी तिला पकडून त्या व्यक्तीच्या घरात नेले. तिथे आत गेल्यावर ती अजूनच भयानक आवाजात ओरडू लागली. तिला पकडून आणण्यास झटापट झाली होती. त्यात तिचे बांधलेले केसही आता मोकळे झाले होते. डोळेही अगदी लाल भडक वाटत होते. आम्हा दोघांनी तिला घट्ट पकडलं होतं, तरीही ती बाहेर पळून जाण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी जोर लावत होती. तितक्यात आतून एक साठी ओलांडलेला व्यक्ती आला. त्यांनी तिच्या कपाळावर कसलासा अंगारा लावला आणि म्हणाले, गपगुमान या रिंगणात येऊन बस, नाहीतर बघ गाठ माझ्याशी आहे. एवढं ऐकताच ती चालत रिंगणात जाऊन बसली.
मी शांतपणे सर्व प्रकार पाहत होतो. त्या व्यक्तीने कडुलिंबाच्या झाडांची फांदी घेतली आणि त्या काठीने तिला जोरात मारलं आणि प्रश्न केला, कोण आहेस तू? हिला का धरलंय? सुषमा त्यांच्याकडे फक्त रागाने पाहू लागली, पण काहीच बोलत नव्हती. तिच्या आवाजातली घरघर आम्हा सगळ्यांना जाणवत होती. त्या व्यक्तीने पुन्हा काठी उगारली. तसं अचानक तिच्या अंगात जे काही होतं ते एका अमानवीय आवाजात बोलू लागलं.
मारू नका, सांगतो. मी साताऱ्याचा. बसमधून प्रवास करताना अटॅक आला मला आणि मी त्या सीटवरच जीव सोडला. माझ्या इच्छा अजून अपूर्ण आहेत, म्हणून मी त्या बसमध्येच भटकत होतो. त्या दिवशी रात्री ही बसमध्ये आली. मोगऱ्याचा गजरा घातला होता हिने. त्या वासाने मी आकर्षित झालो आणि धरलं हिला.
आम्ही हे सगळे ऐकून सुन्न झालो. त्या व्यक्तीने पुन्हा एक प्रश्न केला, सोड हिला, तुला काय पाहिजे ते सांग. तसे सुषमा एकदम जोरात ओरडली.
ही आता माझी आहे. माझं प्रेम जडलं आहे हिच्यावर. मी नाही सोडणार हिला.
असे बोलणे ऐकून तो व्यक्ती प्रचंड चिडला आणि त्याने एका डब्यात हात घालून एक बाहुली बाहेर काढली. त्यावर काही मंत्र पुटपुटत अंगारा लावला आणि म्हणाला, तू आत्ताच्या आत्ता सोड तिला आणि या बाहुलीत जा, नाहीतर खूप पिडेन. तरीही ते जे कोणी होतं ते ऐकत नव्हतं. बऱ्याच वेळानंतर त्याने एक इच्छा सांगितली की त्याला सिगारेट पाहिजे. त्या व्यक्तीने त्याच्या सहकाऱ्याला एक सिगारेट आणायला सांगितली. ती आणल्यावर पेटवून सुषमाच्या हातात दिली. तिने घरातील सर्वांकडे रागाने पाहत ती संपूर्ण सिगारेट ओढून संपवून टाकली. एखाद्या नवख्याने जर सिगारेट ओढली तर खूप जोरात खोकला येईल, पण तिच्या बाबतीत असे काहीच झाले नाही. त्यामुळे आम्ही सगळेच आ वासून घडत असलेला प्रकार धडधडत्या काळजाने पाहत होतो. या प्रकारानंतर ती बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. त्या व्यक्तीने तिच्या हातात एक तावीज बांधलं आणि मला एक अंगारा असलेली पुडी दिली. रोज सकाळी न चुकता हिला लावायची असंही सांगितलं. साधारण पंधरा ते वीस मिनिटानंतर ती शुद्धीवर आली आणि अनोळखी घरात सगळ्यांना पाहून घाबरली. उठून धावत माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, आपण इथे कसे आलो?
मोकळे केस आणि स्वतःचा अवतार लक्षात येताच ती रडू लागली. पण काकूंनी तिला शांत केलं आणि बाहेर घेऊन गेली. मग मी काकांना विचारलं की यांना किती पैसे द्यावे लागतील. त्यावर तो व्यक्ती म्हणाला,
पैसे? ते भोंदू बाबा असतात त्यातला वाटलोय की काय? मी पैसे घेऊन कोणाला लुटत नाही. तिची काळजी घे.
मी त्यांची माफी मागितली आणि पाया पडलो. तिथून थेट घरी निघून आलो. त्या बाहुलीचं त्या व्यक्तीने काय केलं ते माहीत नाही, पण त्यानंतर आजपर्यंत सुषमाला कधीच काही जाणवलं नाही. मी माझ्या उभ्या आयुष्यात अशा भुताटकीचा प्रकार कधीच पाहिला नव्हता. पण जेव्हा कधी सुषमा केस मोकळे ठेवते तेव्हा मला त्या प्रसंगाची आठवण येते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.